राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज अचानक कांद्याची आवक वाढली. तर मित्रांनो, आज दिनांक आहे 12 जून 2024, आज वार बुधवार. बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक 3575 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 1200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 2400 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीचा दर आहे 3600 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आज आवक 300 क्विंटल, कमीत कमी दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 2200 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीचा दर आहे 2700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती तर मित्रांनो, काल दुपारनंतर जुन्नर आळीफाटा या ठिकाणी आवक 8930 क्विंटल, कमीत कमी दर 1000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 2200 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीचा दर आहे 3250 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी या ठिकाणी आवक 3 क्विंटल, कमीत कमी 2200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 2700 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 3200 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी आज आवक 15,000 क्विंटलची, कमीत कमी दर 1000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 2000 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 3000 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.